बिन्याशी राहायचं, डोकं लावायचं नाही कोणी. बावळटपणा आहे तो. कलियुग येते, स्त्री येते, सोपी नाही. गालात हसली तर माणूस जमिनी किती. हा, जो नादी लागला त्याला वढाय बिडी नाही राहिली भाऊ. वा वा, इथं कापड दुकान प्लास्टिक प्लास्टिकची बाई पाहिली तरी माणसं उभी राहतात. छे, प्लास्टिकचे काय असं बावळटपणा आहे का काय? हो, इथं दाढी जमिनीला टेकली होती विश्वामित्राची दाढी, आणि साठ हजार वर्ष तपश्चर्या केली ती गाड्यानं, दुपार नाही, साठ हजार. आणि दाढी जमिनीला टेकली, त्याला वाटलं ए दाढी जमिनीला टेकली, स्त्री किती वाईट असते ऐका. ए दाढी जमिनीला टेकली, त्याला वाटलं ए दाढी जमिनीला टेकली, त्याला वाटलं इंद्रपद आपल्याला मिळणार. अहो, इंद्राला सुद्धा भीती वाटली. इंद्र दाढीला हात लावून बसला, जर याचा कार्यक्रम झाला तर उलटा होईल. एक नाचणारी बाई आली नर्तकी, तिनं आली आणि इंद्र महाराजांना म्हणली, इंद्र महाराज why become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? याने सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय, याची जर तपश्चर्या पुरी झाली तर माझा कार्यक्रम संपला. तिने सांगितलं don't worry about it, do not take tension, work is depends upon to me. तिने सांगितलं चिंता करू नका, माझ्यावर जबाबदारी सोडा. ती ब्युटी पार्लर मध्ये गेली, पुळ्या बिळ्या काढल्या, मशीन मध्ये तोंड घातलं, मिक्सिंग मिक्सिंग केलं, सगळे मिक्स केलं, इथल्या फटीत चमकी भरली. हा, ब्युटी पार्लरला गेल्यावर तीन गोष्टी कराव्या लागतात. पहिलं फेसिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं, आणि सिरेमिक्स करावं लागतं. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे. सिरेमिक्स म्हणजे सॉफ्टिंग करणे, आणि मिक्सिंग म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. ती आली आणि तिनं एका पायात चाळ बांधला आणि याच्या पुढे आपटला. याची दाढी जमिनीला टेकेल होती, डोळेच उघडले त्यानं. तिला म्हणला बस, इश्क ही मेरी जिंदगी है. तिनं सांगितलं पागलपणा करू नका, साधू आहे तुम्ही, तुम कुछ भी कहो, तुम्हारे बिना मैं पल भर भी जी नहीं सकता. अगर तू नहा मिली तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगा. फूल है गुलाब का, लड़का है गरीब का, तू मेरी नहीं हो सकती तो किसी की नहीं हो सकती. तिने सांगितलं पागलपणा सोडा आणि दाढी काढून टाका. काढली ना दाढी, दाढी काढली, जीन पॅन्ट घातली विश्वामित्राने, आणि पुण्याचा क्षय झाला. पापात्मक पापा नरका जायचे परिपावीजे शुद्ध पुण्य नव्या अध्यात ओवे. महाराज कुत्रा झाला आणि तिच्या पुढे निघाला. तिने इंद्र महाराज सांगितलं, इंद्र महाराज दाढीचा हात काढा, वर्क is completed.
म्हणले का ज्याची भीती वाटत होती तो कुत्राच झाला. हिने ना तिथं पुरावा, विश्वामित्र तपिया खानी कुत्रा होऊन हिंडे वनी, ऐसे फुलले थोर थोर तिथे जीव किती पामर. हा, पुढे सांगतो तुम्हाला, स्त्रियांचे संगती नोवे परमार्थ निश्चिती, स्वप्नी होता दर्शन तेथेच गुंत तसे मन. स्वप्नात जरी स्त्रीचं दर्शन झालं तरी परमार्थाचा बट्ट्याबोळ झाला. बायको करून परमार्थ करावा. अठरावा अध्याय असं सांगतोय, ऐसे पुससी वर्ण जरी कोण, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र जाण. पण अठरा अध्यायामध्ये अध्याय नंबर अठरा ओवी नंबर आठशे ऐंशी, अध्याय नंबर अठरा ओवी नंबर आठशे ऐंशी, किंबहुना जिने कृषी वर्तोनी जियावे. वा, आपण गाय पाळावी, बैल पाळावा, काळ्या आईची सेवा करावी, गोठ्यातल्या गायीची सेवा करावी आणि दूध पाजणाऱ्या आईची सेवा करावी आणि आपला धर्म पाळा. अशी बोगस गेली नाही ती. हे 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 नाही. काही माणसं सुरुवातीला म्हणते संन्यासी राहायचं, मागून कुठाने करत्या. कुटानेपेक्षा नको लपणं. काळ वाईट आहे. कुठवर आलतो आपण ध्यानात ठेवा. चिंता बिंता काय करायचं नाही, आयुष्य फार थोडं आहे. तरुण मंडळी नीट ऐका, निम्मा आयुष्य तुम्ही शिक्षणात जर घालवलं तर सुखी जगणार कवा? बेचाळीस पर्यंत तुम्ही शिकतच राहिले, पन्नासला मेले तुम्ही, मग तुम्हाला काही जीवन आहे का नाही? काय रात्रंदिवस जर का शिकतच राहायचे तर तुम्ही आयुष्यातला आनंद लुटणार कधी? नोकरीवाल्यानं अठ्ठावन्न वर्ष नोकरी केली आणि रिटायर झाल्यावर बंगल्याला कुदळी आणली, येडी आवला. साठला बंगला पुरा झाला, बासष्टला वास्तुशांती झाली, त्रेसष्टला तो वर्ष श्रद्धा आलं. तू बंगल्यात झोपलाच नाही, तुला बांधाय सांगितलं कोणी होतं? हलकट. आणि तू मेल्यावर त्याच्या पोरांनी घराला नाव दिलं दादांची कृपा. अहो दादा जिन्यातच मेले तर कृपा कशी काय होईल? बावळ्याचा बाजार. कोणत्याही माणसाने पंचावन्न वर्षाच्या पुढे कोणत्या क्षेत्रात काम करू नये. कीर्तनकाराचं वय पंचावन्न झालं, फेटा ठेवून द्यावा, हे कुठाने करायचे नाही. पंचावन्न नाही पंच्याहत्तरचं ग्रामपंचायतीला फॉर्म भरायला निघलं, सहा अर्ज फाटले तरी पीएन टेकानं येड नाही. ते ग्रामसेवक म्हणले फॉर्म नका भरू तुम्ही, का अर्जच संपले. का आला मरायचं तर फाडायला. आणि एक ध्यानात ठेवा महाराज, म्हातारपणामध्ये जर एखादी गोष्ट अपमानित झाली तर ती जीवनाला कायमचा कलंक ठरते. एखादा माणूस दोन तीन वेळा ग्रामपंचायतीला पडला काय एवढं विशेष नाही, पण दोन वेळा सरपंच होऊन जर म्हातारपणाला जर ते पडलं तर मागचा अख्खं फेल गेलं, बदनामीचा कलंक कावळा शिवेपर्यंत राहतो.
वय झाल्यावर त्याच्यात उतरू नये. हे सर्व्हिसवाल्यांचे वय सुद्धा अठ्ठावन्न नकोय ना, अठ्ठे हे अठ्ठावन्न बिठ्ठावन्न नकोय, अठ्ठेचाळीस स्टॉप घरी. बासष्ट आणि पासष्ट काय करायचं ठेवून? उरफाटे बावलीचे कवरही सांभाळायचे ते. दोन पाच मिनिटं भीत पुशीत होतो, मग पोर म्हणले फळा इकडे काय ठेवायचे. जगामध्ये एकच खात आहे महाराज, अख्ख्या सज्जन खातं सध्या. वय पाहून कामाला ठेवतं, बुद्धी पाहून पगार देतं. मिलिटरी नंबर नंबर एक तर सज्जन खातं. भाऊ पंधरा वर्ष झाले, बस ही पीटी घे तुझा, आता कुठं नाही करू नको, पिस्तोल जमा कर इकडं, तू उरफाट्या गोळ्या झाडशील एका दिवशी. आणि तुझा आता तुझी बुद्धी झाली कमी, तू करशील येड्यावानी. आणि इकडं बुद्धी वाढली का पेमेंट वाढायचं, बुद्धी कमी पेमेंट मोकार आणि भेजा कमी, पैशाचं करायचं काय? सातवा आयोग. मग त्यानं मी उन्हीला बंगला बांधून दिला. मग मी उन्हीला बंगल्याला नाव दिलं प्रयत्न, यानं याच्या बंगल्याला नाव दिलं सहकार्य. मग त्याच्या पोरानं गाडी घेतली आणि तिच्यावर नाव लिहिलं सत्यानाश. राजा दशरथाने वशिष्ठाला बोलून घेतलं आणि वशिष्ठाला सांगितलं, बस रामाला गादीवर बसवा, आता मी राज्य सांभाळण्याच्या नाही. हे काळे केस करू करू जगात्यात. बरं हे तुम्ही काशी केस काळी का करता बरं? तुम्हाला असं वाटतं का काशी केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता का? असं कधी झालंय का बसणाऱ्यापैकी एखाद्याला आला का मेसेज केस काळे केल्यापासून प्लीज I love you आला का कधी? नाही. मग हे हाताने झटे करता कशाला तुम्ही? अरे बाबा ओरिजिनल ते original, naturality is the naturality. सावळ्या माणसाने पावडर लावू नये. मी सावळा आहे, अजिबात पावडर लावायची नाही. बरं मी किती पावडर लावली तर गोरा होणारच नाही ना, मग पावडरला पैसे घालून करायचं काय? तुम्ही हे शरीर आहे, याला पोषक असेल तर साबण लावला पाहिजे. हे दीड किलो मोरीतून फेस बाहेर पडणारे साबण लावून काय करायचं? याला सजून काय करतात? हे जाळायचं आहे. आणि यालाच लोक म्हणतात बस. काय बस, मरशील तू. ज्यांनी ज्यांनी अशी लव्ह मॅरेज बिरेज केलेत ना, लपडे लुपडे, दरवाजे लावून भांडे घाशी अरे दरवाजे लावून भांडे घाशी. आणि भांड्याचा येऊ आवाज येऊ नये म्हणून टीव्हीचा आवाज मोठा करत्या महाराज.
पन्नास टक्के बायका नवऱ्याला नावानं हाका मारतात, इतकी गड्यांची किंमत कमी झाली. ए श्याम, तुझ्या खिशात नाही दाम, काय उपयोग आहे त्याला? आता हे मी तुमच्या पुढे एवढा पोपटावानी बोलतोय आणि मी घरी गेल्यावर माझी बायको मला जर म्हणली काय निवडती बुवा, काय चाललंय, थबाड नाही फडायचा. चप्पल किती भारी असावा पण ती पायातच शोभते. हा, म्हणून गोरी बायको कधी करू नये, कधीच करू नये. फुकाट जरी मिळाली करू नये. करून करायचं काय? उन्हात न्यावं तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हाणती, काय उपयोग? बायको सावली पाहिजे. कापूस येताय चालतीन, तुरीच्या शंका तोडाया चालत. ज्यांनी ज्यांनी लय गोऱ्या बायका केल्या त्यांच्या चला चला पुढं. तुम्ही म्हणाल पुढं जायचंच कवा, चिंता बिंता काही करायची नाही. अभंग ए अभंगातला नीट बस. अभंगातला दुसरा मुद्दा संपलाय. फार आयुष्य थोडं आहे. क्षणभंगुर नाही भगवंता.